अ, शेतकरी हा या जगाचा पोशिंदा आहे. प्रत्येकाच्या मुखात घास घसव घास भरवणारा आमचा अन्नदाता आहे आणि त्या अन्नदात्याला रस्त्यावर आणण्याचं काम या केंद्रातल्या राज्य सरकारनं केलं आहे. डीएपीचे भाव, खताचे भाव, सिलेंडरचे भाव, त्याच्यानंतर सर्व गोष्टीवर महागाई आणि जी एस टी लावलेला आहे आणि हा सगळ्या भार शेतकऱ्यावर पडत आहे. शेतकऱ्याच्या फवाऱ्यावर पाच टक्के जी एस टी आहे, खता खतावर पाच टक्के आहे, फवाऱ्यावर अठरा टक्के जी एस टी आहे. याच्यात सत आणि शेतकऱ्याच्या मालाचे भाव, सोयाबीनचे भाव चार हजार चार हजार आहेत, चार हजाराच्या खाली आले. सो कापसाचे भाव तेवढ्या ना तेवढ्याच आहे. दोन हजार चौदाच्या अगोदरही तेवढेच होते, आजही तेवढेच आहे. या शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे, ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे. आणि वर्धा जिल्ह्यात सर्वाधिक पाऊस झाला तरी अजूनही त्याचे पंचनामे नाही झाले. आता येलो मोझॅक नावाचा रोग सोयाबीनवर आला आहे, अजूनही त्याची पाहणी सुरू नाही झाली. आमच्या शेतकऱ्याचं म्हणणं आहे की शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे, वर्धेमध्ये ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे. जर असं आम्हाला रस्त्यावर शिदोरी खाऊन घालण्याची वेळ हे शासन आणत असेल तर आम्ही त्याले त्याचा राजकीय रस्ता त्याच्या घरापर्यंत येणाऱ्या निवडणुकीत टाकू. याच्यासाठी हे शेतकऱ्याच्या एकतेचं आंदोलन इथं आम्ही वर्धेत शिदोरी आंदोलन म्हणून राबवतो.
नक्कीच वर्धेत ज्या पद्धतीने.